गया बिहार येथील महाबोधी विहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी गेल्या महिन्यापासून एक अंदोलन सबंध भंतेजी मिळून या ठिकाणी करत आहेत आणि त्याला आज राज्यातून, देशातून नव्हे तर जगभरातून पाठिंबा मिळतोय. आणि या आंदोलनाला समर्थन म्हणून आज अहमदपूर येथे हे धरणे अंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळेजण एकत्रित आलेलो आहोत ते तक्षशिला बुद्ध विहाराचे प्रमुख, आपलं जे संस्कार केंद्र आहे तिथले प्रमुख, ज्यांच्या माध्यमातून अहमदपूर तालुकाच नाही तर सबंध जिल्हाभरामध्ये एक धम्म चळवळ ज्यांच्यामुळे गतिमान होत. बाबासाहेबांनी पवित्र अशा बौद्ध धर्मामध्ये तुम्हा आम्हाला प्रवेशित केलं, बुद्धाच्या ओटीमध्ये आपल्याला टाकलं. का टाकलं? त्याला इतिहास, हजारो वर्षाची जी गुलामगिरी आहे, माणूस म्हणून सुद्धा या ठिकाणी आपल्याला
आणि सामाजिक कार्यकर्ते तथा आंबेडकर चळवळीचे नेते सन्माननीय सिद्धार्थ भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली हा एक दिवसीय धरणे अंदोलन या ठिकाणी आयोजित केलेला आहे. ही लढाई आम्ही ज्यावेळेस बुद्धगयाला गेलो आणि बुद्धगयामध्ये मंदिरात महावीराचं महाविहार नसून तिथं मंदिराचं रूप दिसलं आम्हाला. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची पूजा, ठीक आहे बाबा, वेगवेगळ्या प्रकारची पूजा ज्याच्या त्याच्या भावनेनुसार करत असतील ते वाटलं, परंतु तिथं जे आम्ही बघितलं, सरांनी आता जे सांगितले ससाने सरांनी, की तिथं ते पाच पांडवाचं रूप त्या ठिकाणी दाखवण्यात आलं, बुद्ध मूर्ती बुद्धाच्याच. आणि मग आम्ही थोडं थोडं जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि तिथं सरांनी सांगितल्याप्रमाणे कलेक्टरचं वर्चस्व आणि तो कलेक्टर पण हिंदूचाच असला पाहिजे अशी एक नियमावली त्या ठिकाणी आहे. म्हणजे किती अवघड आहे. धम्म आपण आचरणात आणतो, थोड्या का प्रमाणात होईना धम्म आचरणात आणत असताना ह्या सुद्धा गोष्टी समजून घेतल्या पाहिजे की बाबासाहेबांनी जो धम्म दिला, धम्मासोबत धम्म म्हणजे पाच शील, आणि मग ते शील भगवान बुद्धांनी त्या ठिकाणी त्या काळामध्ये दिलेले आहेत. आणि त्या
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धाचा सगळ्यांनी जोरदार घोषणा द्यायच्या.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धाचा, महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धाचा, भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा. अरे आमच्या मागण्या, आमच्या मागण्या करा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धाचा. मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा.